नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस पुन्हा एकदा हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस आज सायंकाळी आणि उद्या पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या दिशेने सरकत असून राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावली. उद्या आहे पाच ऑगस्ट, राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तसेच राज्यात काही परिसरात पावसाचा जोर आता कमी राहण्याची शक्यता आहे. विशेष करून बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात पाऊस उघडण्याची शक्यता आहे. परंतु नागपूर, भंडारा, गोंदिया विदर्भातील परिसरात अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच घाटमाथ्यालगत परिसरांना अति जोरदार ते मुसळधार पाऊस बरसत असून तसेच आपण बघू शकतो की नाशिक आणि आसपासच्या परिसरात देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. पुणे, नगर या परिसरात हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, चंद्रपूर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या विदर्भात आज सायंकाळी व उद्या देखील मुसळधार ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. नगरला हलका ते मध्यम, पुण्याला देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा आता त्या ठिकाणी खंड पडणार आहे. धन्यवाद मित्रांनो.